नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनपूर्व वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. या व्हिडिओमध्ये आपण अठरा ते एकोणीस मेचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, एल निनोचा प्रभाव हा हळूहळू कमी होत असून ला निना स्थितीकडे हवामानाची वाटचाल चालू आहे आणि मान्सूनच्या प्रगतीकरता आवश्यक असणारे सर्व घटकसुद्धा सज्ज झालेले आहे आणि त्यामुळेच गेली पाच सहा दिवसापासून मान्सूनपूर्व वादळी पावसाने महाराष्ट्रातील बहुतांश भागात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. ही वादळी पावसाची परिस्थिती अजून दोन दिवस असणार आहे, परंतु महाराष्ट्रातील काही मोजक्या भागातच हा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक अठरा मे रोजी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील पुढील भागात हा वादळी पाऊस राहणार आहे. जसे की मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, सांगली, कोल्हापूर, कराड, निपाणी, सोलापूर या भागात पुन्हा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच चंद्रपूर, नागपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यातसुद्धा हा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच महाराष्ट्र शेजारील राज्य जसे की कर्नाटकमधील बहुतांश भागात तसेच दक्षिण भारतातील सर्व राज्यात वादळी वाऱ्यासह पाऊस असणार आहे. तसेच आंध्र आणि ओडिसामधील काही भागातसुद्धा हा वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक एकोणीस मे रोजी महाराष्ट्रातील सावंतवाडी, राजापूर, निपाणी, कराड, सातारा, पुणे या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूरचा काही भाग आणि नांदेडच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात मात्र एकोणीस तारखेला पाऊस नसणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील बहुतांश भागात तसेच आंध्र आणि ओडिसा राज्यात मात्र वादळ वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार मान्सूनपूर्व पाऊस राहणार आहे. मित्रांनो, एकवीस मे ते बावीस मे दरम्यान बंगालच्या खाडीत एक लो प्रेशर तयार होणार असून त्याचा परिणाम मान्सूनच्या प्रगतीवर होण्याची दाट शक्यता आहे. ती परिस्थिती चार पाच दिवसानंतर आपल्याला नक्कीच कळेल आणि त्याबाबतचा व्हिडिओ या चॅनलवर टाकण्यात येईल. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचना पोचवा आणि मान्सूनच्या नवीन अंदाजाकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.